सर्वात पहिले सरळ फेरी होणार आहे. त्यामध्ये मी प्रत्येकाला दोन दोन प्रश्न विचारेन. उत्तर एक बरोबर भेटलं तर एका उत्तरासाठी एक गोटी प्रत्येकाला मिळणार आहे. सगळेजण तयार? सगळ्यात पहिले आपण एक नंबरच्या गटापासून सुरुवात करू. संविधानाचे शिल्पकार कोण आहे? बरोबर उत्तर.
एकानं दिलं ना.
मूळ संविधान कोणत्या भाषेत लिहिल्या गेले? बरोबर उत्तर. पहिल्या गटाने दोन्ही प्रश्नांची उत्तरे बरोबर दिलेली आहेत. आता आपण आलोय दुसऱ्या गटाकडे. संविधान तयार करण्यास किती कालावधी लागला?
2 वर्ष 11 महिने 18 दिवस.
बरोबर उत्तर बरोबर दिलेलं आहे. दुसरा प्रश्न, संविधान कोणी लिहिले आहे?
प्रेम बिहारी नारायण रायजादा.
ओके, उत्तर बरोबर आहे. आता आपण येतोय तिसऱ्या गटाकडे. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण आहेत? बरोबर. जगातील सर्वात मोठे लिखित संविधान कोणत्या देशाचे आहे? बरोबर. तिन्ही गटांनी अचूक उत्तरे दिलेली आहेत. आता नंतरचा प्रश्न, आता ही जी आहे जलद फेरी, या जलद फेरीमध्ये सुद्धा तुम्हाला प्रत्येकी तीन तीन प्रश्न विचारण्यात येतील. किती?
तीन तीन.
आणि त्याची तुम्हाला जलद रीतीने उत्तर द्यावे लागतात. जर तुम्हाला उत्तर आलं नाही तर तुम्हाला पास म्हणावं लागेल. चला, तयार? उत्तर बरोबर म्हटलं की लगेच तुम्ही यांना गोटी आणून द्यायची. नंतर तुमचा प्रश्न, संविधान दिन केव्हा साजरा केला जातो? बरोबर.
बरोबर.
संविधानामध्ये एकूण किती कलमे आहेत? चूक. संविधानाची अंमलबजावणी केव्हा करण्यात आली?
26 जानेवारी 50.
चूक. किती?
26 जानेवारी 1950.
बरोबर. पहिल्या गटाने दोन प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली आहेत. आता आपण येतोय दुसऱ्या गटाकडे. संविधानामध्ये एकूण किती कलमे होती?
395.
बरोबर. मूळ हस्तलिखित संविधानाचे वजन किती होते?
13 किलो.
बरोबर. संविधान समितीमध्ये एकूण किती महिला सदस्य होत्या?
44.
चूक. दुसऱ्या गटाने सुद्धा दोन प्रश्नांची उत्तरे बरोबर दिलेली आहेत. आता आपण आलोय तिसऱ्या गटाकडे. तिसऱ्या गटाचा प्रश्न आहे, घटना समितीचे अध्यक्ष कोण आहेत?
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
बरोबर. मसुदा समितीच्या किती सभा झाल्या?
44.
बरोबर. संविधान सभेची पहिली बैठक केव्हा झाली?
9 डिसेंबर 1905.
ओके. तिसऱ्या गटाने सुद्धा दोनच प्रश्नांची उत्तरे.
9 डिसेंबर होते.
उत्तर 9 डिसेंबर 1946.
हा, 1946. स्वातंत्र्य दिनाच्या आधी.
आता आपली असणार आहे बझर फेरी. बझर फेरीमध्ये ज्याला उत्तर येईल त्यांनी डेस्क वाजवून उत्तर द्यायचं आणि जर डेस्क वाजवला, उत्तर चुकीचं दिलं तर तुमचे गुण मायनस होतील, तुमच्या जवळची एक गोटी उचलल्या जाईल. सर्वजण बझर फेरीसाठी तयार आहेत? पहिला प्रश्न, भारतीय संविधानाची प्रस्तावना कोणत्या शब्दाने सुरू होते? दुसऱ्या गटाने वाजवले आहे.
आम्ही भारताचे लोक आहे.
बरोबर, आम्ही भारताचे लोक. दुसरा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय ध्वज केव्हा स्वीकृत झाला?
22 जुलै 1947.
बरोबर. भारताचा प्रथम नागरिक कोणास म्हणतात? बरोबर.
संविधान लिहिण्यास किती वेळ लागला?
तर ते आम्ही
शेवटचा प्रश्न. 6 ते 14 वर्ष वयोगटातील बालकांना मोफत व सक्तीचे शिक्षण कोणत्या कलमा अंतर्गत दिल्या जाते?
21.
व्हेरी गुड, उत्तर बरोबर दिलेले आहे. आपले तीनही राऊंड पूर्ण झालेले आहेत. आता तीन राऊंडच्या शेवटी विजेता गट कोणता हे आपण ठरवू. पहिल्या गटाने मिळालेले आहेत 5 पॉईंट, दुसऱ्या गटाला मिळालेले आहेत 4 पॉईंट आणि तिसऱ्या गटाला मिळालेले 8 पॉईंट. म्हणून आजचा विजेता गट आहे गट नंबर
3.